करीत आहे. आज प्रचंड आत्मविश्वासाने आणि जिद्दीने आपले प्रशिक्षण पूर्ण करून आमचे गृहरक्षक दलाचे हे जवान सामान्य जनतेप्रती, समाजाप्रती आपले कर्तव्य बजावण्यासाठी अभिमानाने या प्रशिक्षण केंद्राच्या बाहेर पडणार आहेत. आओ झुककर सलाम करो उनको जिनके हिस्से में यह मुकाम आता है. खुश नसीब होते हैं वो लोग जिनका लहू इस देश के काम आता है, इस देश के काम आता है.
मंचासमोरून मार्गस्थ होणारी प्लाटून क्रमांक एक, ज्याचे प्लाटून कमांडर हरीश रमेश चव्हाण, जिल्हा यवतमाळ, मार्कर आहेत शुभम ताराचंद चिंचोळकर, नागपूर ग्रामीण. त्यानंतर
लाईनवर लाईनवर घे.
त्यानंतर प्लाटून क्रमांक दोन, प्लाटून कमांडर आहे सौरभ विनोद किनारकर, नागपूर जिल्हा आणि मार्कर आहेत स्वप्नील राजेश चापेकर, नागपूर ग्रामीण.
लाईनवर लाईनवर चाल, लाईनवर चाल बाबू, लाईनवर ये, लाईनवर ये.
त्यानंतर प्लाटून क्रमांक तीन, प्लाटून कमांडर आहेत शुभम गजानन मुळे, नागपूर शहर, नागपूर ग्रामीण आणि मार्कर आहेत सौरभ उमाजी गाडवे, नागपूर ग्रामीण. आता करा. सर्वांना विनंती आहे की टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करावं.
यानंतर प्लाटून क्रमांक चार चे प्लाटून कमांडर आहेत विचार माहुले, नागपूर ग्रामीण आणि मार्कर आहेत योगेश महेश वाडिले, नागपूर ग्रामीण.
लगेच मार्गस्थ होत असलेली प्लाटून क्रमांक पाच, प्लाटून कमांडर नरेंद्र दीपक साला सलाम, नागपूर ग्रामीण आणि मनीष देवदास शेंडे, मार्कर, नागपूर ग्रामीण.
त्यानंतर प्लाटून क्रमांक सहा चे प्लाटून.